अंबडच्या जलशुद्धीकरणमधील पाईपलाईनला गळती. शहराच्या नवीन अंबड भागाचा पाणीपुरवठा दोन दिवस लांबणार, तर कामादरम्यान जुन्या अंबडचेही पाणी पुरवठा थांबणार, अभियंता सुशील भालेराव यांची माहिती. अंबड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरणमधील पाईपलाईनला गळती लागली असून यामुळे मोठ्या प्रमाणात शुद्ध पाण्याची वाया जात आहे. या गळतीमुळे अंबड शहराला नवीन अंबड शहर भागाचा पाणीपुरवठा दोन दिवस लांबणार आहे, तर जुन्या अंबडला पाणीपुरवठा चालू आहे, परंतु दुरुस्तीदरम्यान संपूर्ण अंबड शहराला होणारा पाणीपुरवठा खंड पडणार आहे. त्यामुळे नवीन अंबडला पाणीपुरवठा नियोजित वेळेपेक्षा दोन दिवस उशिराने होण्याची शक्यता आहे. तर कामादरम्यान जुन्या अंबड शहराचा देखील पाणीपुरवठा खंडित असणार असल्याची माहिती अंबड नगर परिषद पाणीपुरवठा अभियंता सुशील भालेराव यांनी आज दिनांक चार रोजी दुपार रात्री आठ वाजता सदरची माहितीही दिली आहे. सदरचं काम उद्यापासून चालू होणार आहे असल्याची माहितीसुद्धा त्यांनी दिली आहे.
आपल्याला जमतं इकडून इकडून पाणी पलीकडे काढता इकडून इकडून.